श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 298. मातकुळीला ब्राह्मणाच्या घरी पूजा जेवण स्वीकार. सर्वज्ञ मातकुळीला दिवस मावळताना गेले. सर्वज्ञांनी परस नायकाने दिलेले वस्त्र धूप धरी पांघरले होते. भक्तजनांची पांघरुणे व खांद्यावरील काठ्या बघून गावातील लोकांनी आपल्या गावावर दरोडेखोर चाल करून आले असा गैरसमज करून घेतला आणि गावकरी घाबरले. वेशीची दारे ताबडतोब बंद केली आणि प्रतिकारासाठी सज्ज राहिले. मग सर्वज्ञांनी म्हटले, नागद्या, लोक भीत आहेत, जा, आम्ही येत आहोत असे सांगा. भट पुढे गेले आणि म्हणाले, भिवू नका हो रामधरा, येथे जे सर्वज्ञ होते ते येत आहेत. तेवढ्यात सर्वज्ञ वेशीच्या दरवाज्याजवळ आले. गावातील लोकांनी दरवाजे उघडले व सर्वांनी सर्वज्ञांना दंडोते घातली. सर्वज्ञ एका घराच्या पळवीकडे गेले तेव्हा एक ब्राह्मण आला. त्याने सर्वज्ञांना विनंती केली, जी जी, माझ्या घरी चांगली ओसरी आहे, तेथे सर्वज्ञांनी यावे हो. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. मग सर्वज्ञ भक्तजनासह तेथे गेले. त्याने सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले, पूजा वसर केला, जेवू घातले. सर्वज्ञांनी गुण्हा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञांचा तेथेच मुक्काम झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.